अजिंठा बुलढाणा राष्ट्रीय मार्गावर भोयारेश्वर वालसावंगी फाटा या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने विविध मागण्यांसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आंदोलनात शिवसेना Jalna जिल्हा उपाध्यक्ष मनीष भैया श्रीवास्तव, वालसावंगी धावडा येथील शिवसेनेचे नेते तथा माजी सरपंच सुभाष राऊत, धावडा येथील शिवसेना नेते सोमनाथ आप्पा घोडकी, लिहा येथील किसान सेनेचे उबाळे तसेच अनेक शिवसैनिकांनी रास्ता रोको आंदोलनात सहभाग घेतला. या दरम्यान अनेक शेतकऱ्यांच्या समस्या जसे पीक विमा, दुष्काळी अनुदान, गारपिटीमुळे झालेले नुकसान, पिकांचे हमीभाव, शेतीसाठी रस्ते अशा अनेक समस्या या ठिकाणी मांडण्यात आल्या. तसेच धावडा वालसावंगी गावातील वीज पुरवठा संबंधी गावासाठी फीडरचे काम पूर्ण करणे, गावापासून शाळेपर्यंत पक्का रस्ता बनवून देणे, स्मशानभूमीपर्यंत रस्ता बनवण्यात येणे अशा अनेक समस्या वालसावंगी, धावडा, पारद या गावांसह परिसरातील शिवसैनिकांनी व्यक्त केल्या आहेत. प्रतिनिधी Mazhar Khan Pathan, N T V news Marathi, Bhokardan, Jalna.